सध्या जळगाव शहराजवळून नजदीक असलेल्या पाळधी शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. हे जळगावमधलं वातावरण प्रत्येक वर्षी पाहायला मिळतं, तसाच उत्साह यंदा देखील पाहायला मिळतोय. डिसेंबर महिना सुरू आहे आणि पाळधी परिसरामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे. निमित्त देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ते निमित्त नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात. आपल्यासोबत सर्व आयोजक आहेत आणि या आयोजकांच्या माध्यमातून खरं तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी साईबाबांचा हा उत्सव जो असतो तो मोठ्या उत्साहात मनवला जातो. काय यामागची नेमकी भावना आहे आणि काय उत्सव असतो?
या संदर्भातली खऱ्या अर्थाने बघितली तर साधारणतः एकवीस वर्षापूर्वी मंदिराचे अध्यक्ष सुनील भाऊ झवर आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी एक साधारणतः मनामध्ये एक चांगलं साईबाबांचं मंदिर व्हावं ही भावना घेऊन एकवीस वर्षापूर्वी याची एक सुरुवात केलेली होती. परंतु बघता बघता एकवीस वर्ष कुठे निघून गेलेत आणि एकवीस वर्षामध्ये या कार्याची आणि साईबाबांच्या याची प्रचिती अनेक नागरिकांना आली आणि त्या नागरिकांना आलेल्या प्रचितीमुळे आज आपण इथे बघतो की तीन दिवसीय ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम हा दरवर्षाप्रमाणे साजरा करत असतो. पहिल्या दिवशी भजन संध्या असते जी काल रात्री पार पडली. आज जी आहे साईबाबांच्या जीवनावरती आधारित सजीव देखाव्यासह बबलूजी दुग्गल म्हणून पुण्याचे खूप चांगले आर्टिस्ट आहेत आणि त्यांच्या कथा अनेक ठिकाणी खूप यशस्वीरित्या पार पडलेल्या आहे की साधारणतः चार तास माणूस एकदा खेळला की तो उठून उठून पाहत नाही अशा पद्धतीची त्या कथेचं आयोजन आज आपण थोड्याच वेळात इथे सादर करतील. आणि याचप्रमाणे उद्याच्या दिवशी महाप्रसादाचा जो कार्यक्रम आहे तो या संपूर्ण पंचक्रोशीतनं जवळपास एक लाख भाविक त्याचा प्रसादाचा लाभ घेतात. हीच मोठी एक किमया आहे की आपण बघतो की उद्याच्या दिवशी इथे तुम्हाला चालायलासुद्धा जागा मिळणार नाही अशी या साईबाबांची प्रचिती या परिसरातील नागरिकांना येत असते. आणि दिवसेंदिवस या उत्सवाचं स्वरूप इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतं आहे की त्याच्यातनं खूप आनंद मिळतो संपूर्ण पदाधिकाऱ्यांना.
खरं तर नितीनजी, तुम्ही राजकारणात सक्रिय आहात, समाजकारणात सक्रिय आहात. राजकारण, समाजकारण या व्यतिरिक्त देखील भक्तिमय वातावरण देखील तुम्ही हिरिरीनं सहभाग घेत असतात. काय तुम्हाला वाटतं, काय एनर्जी तुम्हाला या संपूर्ण भक्ती सोहळ्यातनं मिळत असते?
आपण बघत असाल की आपण थोड्या वेळानं स्वतःच याची अनुभूती घ्याल की आपण बघतो की इतक्या मोठ्या प्रमाणावरती भाविक तसं बघितलं पाळधी शहरापासून पंधरा किलोमीटर दूर आहे. जळगाव शहरात ही व्यवस्था असली तर समजू शकतो की तिथे नागरिकांना येणं जाणं कन्व्हिनियन्स आहे, परंतु नागरिकांची अपार असलेली श्रद्धा आणि शेवटी श्रद्धा ही ज्या वेळेला कुणाला चांगल्या या कार्याची प्रचिती येते की साईबाबांकडे आपण काही मागितले आणि ते आपल्याला मिळालं आहे, या श्रद्धेचा भाव ज्या वेळेला नागरिकांच्या मनामध्ये येतो त्याच वेळेला नागरिक इतक्या दुरूनही इथे कथेचं आयोजन क केल्यानंतर ते यशस्वीरित्या होतं. आणि आपण बघाल की एक वेगळाच इथे मनामध्ये एक एनर्जेटिक वातावरण असतं की इथे आल्यानंतर मनातले सगळे राग लोभ सगळ्या सगळ्याच गोष्टी दूर सारल्या जातात आणि एक माणूस या भक्तिभावामध्ये तल्लीन होऊन जातो.
अगदी खरं आहे, समाजकारणासोबत भक्तिमय वातावरणात देखील हिरिरीनं सहभाग घेतात. परंतु ज्यांच्या माध्यमातून हे आयोजन केलं जातं ते सुनील झवरजी आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर मला एक विचारायचं आहे की साधारणतः जळगाव शहरातलेच नागरिक याला येतात का पंचक्रोशीतील किती नागरिक याला उपस्थित असतात?
याला कमी कमी एक लाख लोक असतात त्याला.
अच्छा, मग या वीस एक लाख लोकांना या ठिक एक लाख लोक एक लाख लोकांना बसण्याची व्यवस्था, याला तर बराच तुम्हाला खर्च करावा लागत असेल.
हां, एक लाख लोक असतात. जेवणाची व्यवस्था
कसं नेमकं तुम्ही याच्यासाठी मेहनत घेत असतात?
आणि आमचे सर्व सभासद मेहनत घेतात.
हो का? अच्छा, बरं, यंदाचं नेमकं विशेष काय वाटतं तुम्हाला? कारण गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही याचं आयोजन करतायत, यंदाचं तुम्हाला विशेष काय वाटतंय?
काही विषय दरवर्षी सारखंच असतं आम्हाला.
अच्छा, अगदी हिरिरीनं त्यांचा सहभाग आहे आणि त्याचप्रमाणे ते सहभागातनं अनेक लोकांना या ठिकाणी संघटित करतात, भक्तिमय वातावरणाचा आनंद देतात.
हां,
आपल्यासोबत इतर देखील सहकारी आहेत. सर, काय वाटतं, आज तुम्ही इथं संपूर्ण साईबाबांचं दर्शन घेणार आहात, साईबाबांची जीवनकथा बघणार आहात?
हैदराबादहून आलो.
जरूर जरूर. हे इथं हे संस्थेचं काम सगळे समिती बघते ते आणि त्या समितीच्या याच्यापासूनच हे कार्य वीस वर्षापासून चालू आहे. आणि इथं रक्तदानाचं कार्यक्रम चालत आहे, दवाखान्याचं उपक्रम आहे, सकाळी दोन तास हॉस्पिटल चालतं आहे, विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तके वाटली जातात इथल्या शाळेमध्ये.
क्या बात, अरे अरे वा, हां हां हां,
तर हे कार्य फार दरवर्षी यांचं वरच्यावर कार्यक्रम चांगलं सुचारू ढंगानं चालू आहे.
दरवर्षी दाखवा.
मी थेट हैदराबादवरनं आलो आहे ह्या कार्यक्रमासाठी, खास हैदराबादहून आलेलो आहे मी खास या कार्यक्रमासाठी.
क्या बात आहे, वा वा, अच्छा, हां हां. आपण बघतोय खूप सुंदर असं हे नियोजन आहे आणि हैदराबादपासनं इथं भक्त येत आहेत आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. खरं तर या कार्यक्रमाचं जे डेकोरेशन आहे ते सुद्धा अतिशय सुंदर आहे. साईबाबा ज्या झोपडीत राहायचे त्या प्रकारच्या झोपडीची आरास या ठिकाणी निर्माण केली गेली आहे आणि तोच एक अनुभव, साईबाबांच्या काळातला अनुभव आज भक्तांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आवाज मराठीच्या माध्यमातून आम्ही देखील या संपूर्ण बातमीचं वृत्तांकन आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नेमका कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचा Awaj Marathi चॅनल सबस्क्राईब करा. jalgaon अभिजित पाटील, Awaj Marathi, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.